नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आज मी घेऊन आली आहे खापरावरच्या पुरणपोळीसाठी पुरण कसे तयार करायचे ह्या रेसिपीचा व्हिडिओ. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता इकडे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि आता तिला आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर बघू शकता इकडे आता आपली डाळ स्वच्छ धुवून झाली आहे आणि तिला शिजण्यासाठी लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता कुकर बंद करून त्याच्या तीन ते चार शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इकडे आता पुरणपोळ्या बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे मी एक वाटी डाळ घेतली आहे तर दोन वाटी पीठ घेणार आहे. आता पीठ मळण्यासाठी पाण्यामध्ये जरा मीठ टाकून घेऊया, जेणेकरून जे पीठ मी आपण मळणार आहोत ते तुटणार नाही किंवा पोळ्या फाटणार नाही, त्यासाठी पाण्यात मीठ टाकून घ्यायचं असतं. तर आता बघू शकता इकडे आता आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे आणि आता याला जरा मऊ करून घेऊया. त्यासाठी जरा याची मशागत करून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं याला असंच जरा पाणी लावून लावून असं दाबून दाबून जरा मऊ करून घ्यायचं आहे. आता पीठ पण आपलं मळून झालं आहे आणि आता याला मी जरा ओल्या कपड्याने झाकून ठेवेल, जेणेकरून त्यावर पापडी येणार नाही. आता जोपर्यंत पीठ झाकून ठेवलं आहे तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊया. तर बघू शकता इथे आता मी पुरणमध्ये टाकण्यासाठी गूळ किसून घेणार आहे. गुळाचा अंदाज मी एक वाटी डाळ घेतली तर म्हणजे पावशेरच्या हिशोबाने गूळ पण मी पावस पावशेरच किसून घेणार आहे. आपल्या अंदाजाने आपण गूळ तसा टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आता आपली डाळ पण चांगली शिजून झालेली आहे. तर आता इकडे मी शिजवलेली डाळ एका चाळणीत काढून घेणार आहे, जेणेकरून ती लवकर गार होईल आणि तिच्यातलं सर्व पाणी पण निघून जाईल. तर मग बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर डाळ आता आपली चांगली गार झाली आहे आणि आता यामध्ये मी गूळ मिक्स करून घेणार आहे. डाळ चांगली गार झाल्यानंतरच गूळमध्ये टाकायची, जेणेकरून ते पातळ होणार नाही. तर बघू शकता इकडे आता डाळ आणि गूळ याला चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथे आता आपलं पुरण एकजीव करून झालं आहे, पण हे बारीक नाही झालं, त्यासाठी मी याला पहिले मिक्सरमधून काढून घेतलं आहे आणि आता त्याला मी एका चाळणीत घेऊन परत हाताने गाळून घेणार आहे, जेणेकरून त्यामध्ये डाळ वगैरे किंवा गुळाचे तुकडे राहून आपल्या पोळ्या फाटायला नको, त्यासाठी याला चाळणीत घेऊन चांगलं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता इकडे मी पुरणमध्ये टाकण्यासाठी दोन इलायची आणि जायफळ घेऊन त्याला बारीक करून घेणार आहे. आणि आता हे इलायची आणि जायफळ आपण जे पुरण आता बनवलं त्यात टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता इलायची आणि जायफळ टाकून हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता पुरण आपलं तयार झालं आहे आणि चला आता पोळ्या बनवायला सुरुवात करूया. मग अशी इकडे पीठ झाकून ठेवलेलं त्याला मऊ होण्यासाठी. तर बघू शकता आता ते चांगलं मऊ झालं आहे. याला मी दहा ते पंधरा मिनटं ठेवलेलं. आता याला चांगलं होडून घ्यायचं आहे, म्हणजे ते लुसलुशीत होईल. बघू शकता आता इकडे पुरणपोळ्या बनवण्यासाठी आपले गोळे पण रेडी झालेले आहेत आणि आता पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तर मग चला आता बनवायला जाऊया. आणि आता इकडे मी परातीला कॉटनचा कपडा बांधून घेतला आहे, जेणेकरून पुरणपोळी त्याला चिटकणार नाही, जे मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं तेच. आणि आता पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी पहिले इकडे आपल्याला खापर चांगली पुसून घ्यायची आहे, म्हणजे तिला पुरणपोळी चिटकायला नको. तर मग बघू शकता पुरण टाकून पोळ्या किती मस्त झाल्यात, फाटल्या नाहीत आणि चांगल्या झाल्यात.
तर मग कसा वाटला पुरणपोळीचं पुरण बनवण्याचा व्हिडिओ? आवडला असेल लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.